दिल्ली के लोगों से बस एक ही अनुरोध कोई मुझे बधाई मत दीजिए मुझे माला मत मिला दिल्ली के चहेते मुख्यमंत्री को आज आज इस्तीफा दिया कथित मध्य धोरण गैरव्यवहार प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून नुकताच जामीन मिळाला शुक्रवारी तिहार तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आपण मुख्यमंत्री पदावरून पायउतार होणार असल्याचं सुतोवाच अरविंद केजरीवाल यांनी केलं होतं पाच महिन्यांनी दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यामुळं निवडणुकीपूर्वी आपण मुख्यमंत्री पदावर राहणार नाही त्यानंतर जनतेची इच्छा असेल तर ते पुन्हा निवडून देतील अशी घोषणा अरविंद केजरीवाल यांनी केली होती अरविंद केजरीवाल यांच्या या घोषणेनंतर दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं होतं दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सौरभ भारद्वाज गोपाल राय कैलाश गेहलोत कुलदीप कुमार आतिशी मारलेना सिंह राखी बिर्ला यांची नावं आघाडीवर होती अखेर आज मुख्यमंत्री पदासाठी आपच्या फायर ब्रँड नेत्या आतिशी मारलेना सिंह यांच्या नावाची घोषणा करण्यात आली दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेल्या आतिशी मारलेना सिंह कोण आहेत दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी त्यांचीच निवड का झाली हेच आज आपण पाहणार आहोत आतिशी यांचा जन्म दिल्लीतील एका उच्च शिक्षित कुटुंबात झाला त्यांचं कॉलेज शिक्षण दिल्लीतच झालं त्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्या ऑक्सफर्ड विद्यापीठात गेल्या ऑक्सफर्डमधून परतल्यानंतर मध्य प्रदेशातील एका लहान गावात त्यांनी सात वर्ष काम केलं तिथं एका एन जी काम करताना त्यांची ओळख आपच्या काही सदस्यांसोबत झाली आणि त्यांनी आपच्या पक्षकार्यात स्वतःला वाहून घेतलं दोन हजार एकोणीसमध्ये आम आदमी पार्टीनं त्यांना पूर्व दिल्लीतून लोकसभेची उमेदवारी दिली माजी क्रिकेटपटू आणि भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली या निवडणुकीत त्यांचा चार लाखाहून अधिक मतांनी पराभव त्या तिसऱ्या क्रमांकावर होत्या मात्र त्यानंतर वर्षभरातच त्यांनी कालकाची मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली यावेळी मात्र त्या विजयी झाल्या तीन वर्षानंतरच मनीष सिसोदिया यांच्या राजीनाम्यानंतर त्या दिल्ली सरकारमध्ये मंत्री झाल्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या अवघ्या पाच वर्षात त्यांनी मुख्यमंत्रीपदापर्यंतची मजल मारली आहे ही महत्वाची बाब आहे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आतिशी यांचं नाव सुरुवातीपासूनच आघाडीवर होतं केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळात ज्या मंत्र्यांकडे सर्वाधिक खाती आहेत त्यांपैकी आतिशी या एक होत्या आम आदमी पक्षाच्या स्थापनेनंतर विधानसभा निवडणुकीसाठीचा सा जाहीरनामा आतिशी यांनीच तयार केला होता आतिशी या दिल्ली सरकारमधील उच्च शिक्षित मंत्र्यांपैकी एक आहेत त्यांच्याकडं महिला व बालविकास शिक्षण पर्यटन कला संस्कृती व भाषा सार्वजनिक विभाग आणि वीज इत्यादी मंत्रपदं त्यांनी भूषवली आहेत पक्षनिष्ठा स्वच्छ प्रतिमा प्रभावी काम इत्यादी गोष्टीमुळं आतिशी यांना मुख्यमंत्रीपदाची संधी देण्यात आली याशिवाय महिला मतांना आकर्षित करण्यासाठी आतिशी यांच्या नावाचा पक्षानं विचार केला असावा ही चर्चा आहे तसेच महिला मुख्यमंत्र्यांवर टीका करणं विरोधकांसाठीही अडचणीचं ठरणार आहे त्याचाही फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला होणार आहे एकंदरीतच एक दिल्लीच्या या नव्या मुख्यमंत्र्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा